ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात आणि सातपुड्याच्या डोंगररांगामध्ये गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या दमदार पावसाने नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं त्यावर असलेल्या धरणांच्या पाणी पातळीमध्येही वाढ झाली आहे. तालुक्यातील नवलपूर शिवारात असलेल्या सुसरी प्रकल्प तुडुंब भरला असून धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. यामुळे नदी काठावरील गावांना सावधानतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. धरणाचे तीन पैकी दोन वक्र दरवाजे पूर्णतः उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदी काठावरील गावातील नागरिकांनी नदी पात्रात किंवा नदी काठावर जाऊ नये असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातही आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. धरणाचे तीन पैकी दोन वक्र दरवाजे पूर्णतः उघडलेले आहेत. नद्यांच्या पाणी पातळीतही झपाट्याने वाढ होते, त्यामुळे नागरिकांनी सावध राहावं असं आवाहन करण्यात येत आहे.